भाजप दोन महिन्यात bhakari फिरवणार अशी चर्चा सुरू आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष निवडीसाठी मार्च महिन्याचा मुहूर्त देण्यात आलाय. तालुका प्रमुख व जिल्हा प्रमुख निवडीनंतर प्रदेशाध्यक्ष निवड होणार आहे. वीस ते अठ्ठावीस फेब्रुवारी दरम्यान अठ्ठ्याहत्तर जिल्हा प्रमुख ही निवडले जाणार आहेत. पंधरा मार्चपर्यंत भाजपला नवा प्रदेशाध्यक्ष मिळणार आहे. तालुका प्रमुख, जिल्हा प्रमुख निवडीनंतर प्रदेशाध्यक्षाची निवड केली जाणार आहे. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्यासोबत जोडले. सुशांत, पंधरा मार्चपर्यंत भाजपला नवा प्रदेशाध्यक्ष मिळणार आहे, त्यासाठी भाजप दोन महिन्यात bhakari फिरवणार अशी चर्चा सुरू आहे. काही स्थानिक पातळीवरच्या निवड आधी नेमणुका होणार, त्यामध्ये जिल्हा प्रमुख असतील, तालुका प्रमुख असतील आणि त्यानंतर प्रदेशाध्यक्ष निवडला जाणार. काय माहिती याबद्दल सविस्तर?
करण, आपण जर पाहिलं असेल तर बारा तारीखला भाजपचं एक अधिवेशन होत आहे आणि या अधिवेशनात खरं तर देवेंद्र फडणवीस यांचं अभिनंदन केलं जाणार आहे आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने भाजपचा प्रदेशाध्यक्ष निवडला जाईल अशी चर्चा होते. मात्र आता जी आपल्याला खात्रीलायक सूत्रांकडून भाजपच्या एका वरिष्ठ नेत्याने जी माहिती दिली त्यानुसार भाजपचे नवे प्रदेशाध्यक्ष जे आहेत ते मार्चमध्ये निवडले जातील. त्याचं मुख्य कारण म्हणजे बूथ प्रमुख, तालुका प्रमुख व जिल्हा प्रमुख यांच्या निवडी आधी होतील आणि त्यानंतरच प्रदेशाध्यक्ष आहे ती निवड होणार आहे. खरं तर जानेवारीमध्ये सदस्य नोंदणी, फेब्रुवारी महिन्यात बूथ प्रमुखांची नियुक्ती होतील, त्यानंतर तालुका प्रमुख व जिल्हाध्यक्ष निवड होणार आणि यानंतरच खऱ्या अर्थाने भाजपच्या प्रदेशाध्यक्ष जो आहे तो मार्च महिन्यात निवडला जाईल, जे आपल्याला सुरू आहे. आणि त्यानंतर वीस ते अठ्ठावीस जानेवारी दरम्यान तब्बल पाच लाख ऍक्टिव्ह सदस्य भाजप तयार करणार आहे आणि त्यानंतर एक ते दहा फेब्रुवारी दरम्यान एक लाख बूथ प्रमुखांची निवड केली जाणार आणि भाजपकडून दहा ते वीस फेब्रुवारी दरम्यान राज्यात सातशे आठ तालुका प्रमुखांची निवड केली जाणार आहे.
अगदी
त्यानंतर आपण जर पाहिलं असेल तर वीस ते अठ्ठावीस फेब्रुवारी दरम्यान अठ्ठ्याहत्तर जिल्हा प्रमुख निवडले जातील आणि त्यानंतर ही सगळी यंत्रणा निवड झाल्यानंतर म्हणजे खालून स्थानिक पातळीवरच्या निवडी झाल्यानंतरच भाजपचा प्रदेशाध्यक्ष जो आहे तो निवडला जाणार आहे. अर्थात याला पंधरा मार्चला जो आहे तो भाजप.
अगदी सुशांत, आपला मुद्दा लक्षात आला. अजूनही दोन महिन्याचा अवधी प्रदेशाध्यक्ष निवडीसाठी बाकी आहे. खूप खूप धन्यवाद या सविस्तर अशा माहितीबद्दल.